रचिता रचिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला उत्तर दिलेली आहे आणि ज्याची कुठलीही अवकात नसता वेळेस बाबासाहेबाच्या संविधानामुळं जो माणूस आज या देशाचा केंद्रीय गृहमंत्री झाला ज्या माणसाची अवकात म्हणजे एखाद्या शेतामध्ये काम का का करण्याच्याऐवजी किंवा कुठल्या दुकानामध्ये काम करण्याची ऐवजी कुठलीच अशी अवकाश नव्हती या माणसाची अवकाश ह्या देशामध्ये जर कोणी जर तयार जर केली जात असेल तर ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे हे यांनी इसरता कामा नाही देशामध्ये वातावरण असं तयार करून ठेवलं गेलेलं आहे की ह्या देशामध्ये फक्त केवळ केवळ हे संविधान म्हणजे दलितासाठी आहे का ह्या देशामधल्या दबा कुठल्या लोकांपासून गरिबापासून जे श्रीमंतापर्यंत हे संविधान कामाचं आहे संविधानच म्हणजे या देशातला जो स्थिर असेल त्याच्यासुद्धासाठी साठी तो संविधान कामाचा आहे या देशातला राजा जो जो कोणी असेल स्वतःला म्हणणारा त्याच्यासाठी सुद्धा देखील हे संविधान कामाचं आहे एवढं संविधान कामाचं असता वेळेस जाणून बुजून डोक्यामध्ये जातीयता ठेवून या देशातल्या लोकांच्या प्रतिक्रिया काय येतील हे मनामध्ये ठेवून या अमित शहानी जे या संसदेमध्ये अपमानास्पद जे बोललेलं आहे हे म्हणतात की भगवान इतने बार अगर भगवान अगर नाम लिया होता तो आप स्वर्ग चले जाते माझ हे म्हणणं आहे की खरंच आम्ही शाळा जर स्वर्गात जर जायचं तर त्यांनी या मनु मनुस्मूर्तीच खरोखर पूजन करावं आणि हे केंद्रीय मंत्री जे पद आहे जे गृहमंत्र्याचं पद हे या याचा त्याग पत्र देऊन टाकावा एवढं त्यांना जर प्रेम असेल भगवानाविषयी आम्हाला त्यांच्या भगवानाविषयी का काही देणं घेणं नाही पण ज्या देशामध्ये बाबासाहेबांना संविधान देऊन ज्या माणसाची कुठलीच अवकात नव्हती ह्या माणसाला सर्वस्व जर त्यांनी दिलं जर असल तर आमच्याकरता हे कुठले म्हणजे एक प्रकारचे आमचे भगवानच आहेत आम्ही तर कुठल्या देवदेवताला मानणार नाही पण आमच्यासाठी देवय जर कोणी जर असेल तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच आहेत आम्ही ह्या ह्याकरता आम्ही त्या अमित शहाचा निषेध करण्याकरता या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत कारण बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा परम आदरणीय बयनकुमारी मायावतीजी यांचा निर्देश आहे की संपूर्ण जिल्ह्यामध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीने निदर्शने झाले पाहिजे आणि अमित शहाला हे राजीनामा अमित शहाने दिले पा दिला पाहिजे त्यांनी जे शब्द बोललेले आहेत ते शब्द पाठीमागे घेण्यात या आणि त्यांच्या पार्टीने त्याच्यावर उचित कारवाई करण्यात यावं ही हो, बहुजन समाज पार्टीची माग आहे परभणीमध्ये भीमसेनिक सूर्यवंशी परभणीमध्ये जे कांड झाला तो कांड म्हणजे तो काय सोमनाथ सूर्यवंशीची म्हणजे मृत्यू झालेला नाही तर त्या ठिकाणी जे दोन तीन जे पी आय आहेत त्याच्यामध्ये जे घोरवाण नावाचा जो पी आय आहे तो जातीवादी पी आय आहे कारण की त्याच्याच नेतृत्वाखाली ह्या नांदेड जिल्ह्यामध्ये ग्रामीण पोलीस स्टेशनच्या आधीमध्ये होंडार ह्या ठिकाणी जी घटना झाली होती अक्षय भालेराव प्रकरणामध्ये तो ते त्या ठिकाणी खरोखर ते मुख्य आरोपी असल्यासारखं आहे कारण की सगळ्या गोष्टी तो एक जातीनं मराठा आहे आणि त्यांनी तो म्हणजे आपण या ज जा, जात मोठी असल्यामुळे त्याच्या जातीच्या काही लोकांनी हे कृत्य केले ज्याची मनोमादिवासी मानसिकता आहे अशा लोकाला पाठबळ आणि अशा लोकांना पाठीमागा घालायचं काम हा घोरवाण करतो त्याच्यामुळं सोमनाथ सूर्यवंशी जी आहे हे हत्या झालेली आहे सोमनाथ सूर्यवंशी हे काय मृत्यू पावलेला नाही तर केवळ केवळ त्याची तिथल्या पोलीस प्रशासनानं डोक्यात जात होऊन हत्या केलेली आहे त्यामुळं ह्या सुद्धा गोष्टीचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो